होईल चालू होईल 15 मिनिटात.
आजी मतदान केलं का?
लहान बाळ आले की त्यांना म्हणजे आपले घेऊन बसण्यासाठी वगैरे सांभाळण्यासाठी आई त्यांची मदत करून येत, त्यासाठी लहान बाळांना सांभाळण्यासाठी ही पाळणाघर तयार केलं आहे. एकात्मिक बालविकास प्रकल्पातर्फे आहे.
कोण आलं होतं इथं?
हो, आले होते.
किती जण आले?
लहान बाळ आले होते की सकाळी होते, त्यांचे फोटो पण आहेत.
ठीक.
अमरदीप वाकडे, तहसीलदार कराड तथा अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी 259 कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ. सद्यस्थितीला आज 23 एप्रिल रोजी 45 सातारा लोकसभा मतदारसंघाचे मतदान प्रक्रिया सुरू आहे. अत्यंत सुरळीतपणे आपण ही मतदान प्रक्रिया करत आहोत. आपल्या 259 कराड विधानसभा मतदारसंघामध्ये 338 केंद्र आहेत एकूण. त्यापैकी 2 ऑक्झिलरी केंद्र आहेत, सहाय्यकारी मतदान केंद्र. आपण आज इथं उमरज या ठिकाणी 215 नंबरचं केंद्र सखी हे केंद्र केलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी श्वेता सिंगल मॅडम तसेच कराड उत्तरच्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विद्युत वरखेडकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं हे जे केंद्र आहे ते पूर्ण महिलांनी चालवलेलं केंद्र आहे. सखी केंद्र म्हणजे तिथे केंद्राध्यक्ष ही महिला आहेत, मतदान अधिकारी क्रमांक 1, 2, 3 तसेच पोलीस हे सर्व अधिकारी महिला आहेत. त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे हे केंद्र आत्ता सद्यस्थितीपर्यंत मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडलेली आहे. तसेच इतरही सर्व मतदान केंद्रावर सुरळीतपणे मतदान प्रक्रिया पार पाडलेली आहे. धन्यवाद.
गुलाबी केंद्र करण्याचं कारण काय? गुलाबी सगळे कलर गुलाबी, फेटे गुलाबी, साडे गुलाबी.
साडी फेटे, टेबलचे कापड गुलाबी.
महिलांचं केंद्र सखी केंद्र म्हणून केलं होतं, पिंक असं नाही पण सखी केंद्र, त्या अनुषंगाने आपण हे केंद्र केलेलं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी ह्या मतदान केंद्रावर, सखी केंद्रावर आपण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. मतदारांसाठी सावलीसाठी आपण मंडप पण घातलेला आहे. टॉयलेटची व्यवस्था इथं आहे.
लहान मुलांसाठी पाळणाघर केलेलं आहे.
लहान मुलांसाठी पाळणाघर, जे मतदार महिला भगिनी असतील मतदार, त्यांच्यासोबत लहान मुलं असेल तर आपण त्यांच्यासाठी पाळणाघराची सुविधा पण केलेली आहे. त्याचबरोबर इथं आपल्या इथं BLO पण नेमलेले आहेत आपण. ते मतदारांसाठी एकाच ठिकाणी 4 किंवा 2 किंवा 2पेक्षा जास्त असतील तर ते त्यांना मतदार त्यांचं यादीतलं नाव शोधण्यासाठी सोपं जावं यासाठी ते पण थांबले आहेत मतदार सहायता कक्ष. त्याचबरोबर यावेळेस आपण माननीय भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार दिव्यांग मतदारांसाठी वाहनांची व्यवस्था केलेली आहे. त्यासाठी व्हीलचेअरची पण व्यवस्था आपण प्रत्येक मतदान केंद्रावर केलेली आहे. स्वयंसेवक म्हणून आपण 17 वर्षा 18 वर्षाखालील मुले नेमलेले आहेत, ते दिव्यांग मतदारांना मतदान कक्षापर्यंत नेण्यासाठी सहाय्य करत आहे.
कराड उत्तर मतदारसंघात सखी मतदान केंद्र किती आहे?
एकच केलेलं आहे, प्रत्येक मतदारसंघामध्ये एक केलेलं आहे. आपल्या कराड उत्तरमध्ये हे केलेलं आहे. तसेच आतीचं आपण आदर्श मतदान केंद्र केलेलं आहे कराड उत्तरमध्ये.
सर, हे सखी मतदार केंद्राचं लाईव्ह वेबकास्टिंग होत आहे का?
हो, लाईव्ह वेबकास्टिंग आपण केलेलं आहे आपल्या मतदारसंघामध्ये.
हां.
10% केंद्रांवर लाईव्ह वेबकास्टिंग आपलं सुरू आहे सध्या.